रक्ताचे पाट वाहत आहेत, अशांती आहेत, आक्रोश आहे, सगळं वातावरण असं दुःखी दिसत. जर पिवळ्या रंगाचा आपण चष्मा घातला तर असं वाटेल सगळ्यांना कावीळच झाली का काय? पिवळ्या रंगाचा घातला तर असं वाटेल सगळ्यांना कावीळ झाली की काय? आणि काळ्या रंगाचा घातला किंवा झुंबरचा घातला पवारांसारखा तर जग जसं आहे, कारण जग जसं आहे तसंच असतं, फक्त आपण त्याच्याकडे ज्या नजरेने बघतो त्यामुळे आपल्याला ते तसं दिसतं. एखाद्या माणसाला म्हटलं की हा फार देव माणूस आहे, तर तो दानव असला तरी आपल्याला देवच दिसणार. आणि एखादा किती चांगला असला आणि त्याच्यावरती आपला काही शिक्का लागला, या फार बोलत असता तो, या फार रागवट असता तो, या फार हे करत असता तो, त्या समोर आल्या की काली माता जाग होते, आहे की नाही? तर महत्वाचा घटक आहे की ज्या दृष्टिकोनातून आपण जगाकडे बघतो त्यामुळे जग आपल्याला तसं दिसतं. अदरवाईज जग जसं आहे तसंच आहे की नाही? आणि म्हणून आजूबाजूला चांगलंही असतं आणि वाईटही असतं. आपल्याला काय करायचं आहे? चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आणि वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. आणि ते कसं करायचं? त्याच्याकरता चांगल्या विचाराच्या सोबत राहा, चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या विचारासोबत राहा, चांगली पुस्तकं वाचा, चांगले संस्कारक्षम कार्यक्रम अटेंड करा. आपल्याकडे तमाशाला जाणारी लोक भरपूर आहेत, पण कीर्तनाला जात नाही, नाही का? तिथं मांडी घालून बसावं लागतं, देवाचं नामस्मरण करावं लागतं, नको ती इच्छा नसताना ऐकायला लागतं, महाराजापेक्षा उलट बोलता येत नाही, नाही का? म्हणून चांगली पुस्तकं वाचा, चांगले संस्कार करून घ्या. संस्कार कुणी करत नाही, करून घ्यावे लागतात. तो विजय आहे, संस्कार करून घ्यावे लागतात. मी विजयावर संस्कार नाही करू शकत, पण मी तसं वागलो घरामध्ये तर तो बघतो आणि त्याचं अनुकरण करतो. भाषणाने विकास होत नाही, नाही का? नाही तर सत्तर वर्षात कधीच झाला असता. तर महत्वाचा घटक आहे की आपल्याला बघायचं आहे की चांगले पुस्तकं वाचा, चांगल्या विचार मनामध्ये ठेवा, कुणाविषयी वाईट विचार करू नका, चांगले संस्कार करून घ्या आणि सगळ्यात महत्वाचं चांगले मित्र मैत्रिणी जोडा. तुम्ही कोणाच्या संगतीत राहता, कोणत्या संस्थेमध्ये राहता त्याच्यावर अवलंबून आहे ती संस्था कशी आहे. एखाद्या धार्मिक संस्थेत गेला समर्थ स्वामी समर्थांच्या आश्रमात तर तुम्ही तिथे कसे वागाल आपल्याला माहिती नाही का? आणि बीचवर गेला तर कसं वागा तेच माहिती नाही.
नाही का? तिथं कशाचीच काळजी नसते. आणि जेवढी मुंबई जवळची बीच असते तर जास्तच, नाही का? म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे की चांगले मित्र मैत्रिणी जपा. कारण आपल्या घाटावर एक म्हण आहे, लहानपणी आपल्याला जे आमच्या वयाचे आहे धडा होत आहे आणि त्या भाषेमध्ये लिहिलेलं होतं, ढवळ्यापाशी पवळ्या गेला वाण नाही पण गुण लागला. आता जेव्हा मी कंपनीत सांगतो इकडच्या लोकांना ते ढवळ्या काय, पवळ्या काय, ला वाण काय, गुण काय ते समजून सांगावं लागतं. ढवळा म्हणजे काय होत आई? ढवळा म्हणजे काय? बैलाविषयीच बोलतोय पण तो ढवळा म्हणजे बैल नाही. ढवळा बैलाचं नाव असं ढवळ्या, तो असं ढवळा म्हणजे पांढरा काय, आणि पवळा म्हणजे काय होत आई? पिवळा नाही, काळा. ओके, ढवळा म्हणजे पांढरा, पवळा म्हणजे काळा. आता वाण आणि गुण, आता हे संकष्टीच्या आपल्या याचे ते वाण नाही, तुम्ही वाटताय ते. वाण म्हणजे काय? वाण म्हणजे रंगच, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. वाण म्हणजे गुण, आपला रंग, आणि गुण म्हणजे सद्गुण अवगुण जे असतील ते. आता हे ऐकल्यानंतर ढवळ्यापाशी पवळ्या गेला, वाण नाही पण गुण लागला. तुमचे मित्र मैत्रिणी त्यांचा स्वभाव तसा आहे, विचार तसे आहे, आचार तसे आहे, त्यांच्याबरोबर जर राहिले तुम्ही, समजा ढवळ्या बैलाबरोबर पवळा बैल बांधला तो काळा होईल का पांढरा? पांढऱ्या बैलाबरोबर काळा बैल बांधला शेजारी शेजारी तर पांढरा बैल काळा होईल का? तर काळा पांढरा होईल? नाही तर लावा म्हशीला फेअर अँड लवली, होती कधी काळी गोरी. काही लोकांना वाटतं ते की म्हशीला फेअर अँड लवली लावली, आता अमेरिकेत बंदी आहे शब्दावर, नाही का? फेअर अँड लवली म्हटलं की काळ्या लोकांना राग येतो, त्यामुळे ते आता बदललं, स्लोगन बदललं आणि ट्यूबवरची नावं पण बदलले, आहे की नाही? तर महत्वाचं आहे की आपल्याला वाटतं की आपलं हे तर म्हशीला जर आपण फेअर अँड लवली लावली, प्रोडक्शनमध्ये नेऊन ठेवलं एखाद्या कंपनीच्या, दररोज चोळलं तिला फेअर अँड लवली तरी ती सफेद होणार. आणि म्हणून आपल्याला चांगल्या माणसाच्या सहवासात राहिलं पाहिजे. तो पहिला पॉईंट होता. आजूबाजूला चांगलंही आहे वाईटही आहे, पण काय करायचं, चांगल्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायचं आणि वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. जे जे चांगलं ते घ्या, जे वाईट आहे, जे आपल्याला गरजेचं नाही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, नाही का? पक्ष्यांना पण समजतं, जनावरांना समजतं, ते माणसांना समजत नाही. राजहंस पक्षी बघा, त्याला दूध एका भांड्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून एकत्र करून प्यायला द्या, तो काय करतो ताई? मी पाहिलं नाही, ऐकलंय फक्त.
काय करतो? दोन्ही पिऊन घेतो. दूध आणि पाणी जर राजहंसाला प्यायला दिलं एकाच भांड्यामध्ये मिक्स करून, तर तो फक्त दूध पितो आणि पाणी वेगळं करतो. काय कला आहे ना? आपल्याला बांगड्यांचा काटा वेगळा करता येत नाही, नाही का? आणि तो दुधामधनं पाणी वेगळं करतो, आहे की नाही? याला म्हणतात हा, जे चांगलं आहे, जे गरजेचं आहे, म्हणजे पाणी वाईट नाही आहे, पण जे चांगलं आहे याचा अर्थ काय? जे आपल्या गरजेचं आहे ते घ्यायचं, जे आपल्या गरजेचं नाही ते सोडून द्यायचं. यालाच म्हणतात चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. आणि.